नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 3 जून 2025 जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स होते हे आपण हायलाइट्स बघूयात. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला हा व्हिडिओ मिळणार आहे आणि एक 5 ते 6 मिनिटांमध्ये तुम्हाला काय होतं ह्याचं रिव्हिजन देखील खूप छान पद्धतीने तुमच्या दिवसाच्या अभ्यास सुरुवात देखील आपल्या ह्या व्हिडिओने तुम्ही करू शकता. तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा जर व्हिडिओ आवडला तर, आणि जरूर लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ओके, चला कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, त्याचं उत्तर मला द्यायचं आहे. सध्या महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष कोण आहेत? ओके, महाराष्ट्र सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत तर राहुल नार्वेकर, तुम्हाला माहिती असतील, परंतु उपाध्यक्ष कोण असतील तर ते आता अण्णा बनसोडे, पर्याय क्रमांक 4, ज्यांनी तुम्ही उत्तर करेक्ट दिलेलं होतं. ओके, सर्वांचं अभिनंदन. आणि अध्यक्ष कोण असतील तर ते आता राहुल नार्वेकर आणि राम शिंदे हे कोण आहेत? हे विधान परिषदेचे सभापती आहेत आता राम शिंदे. जर कुणी अजून आपलं जो काही जीकेचा ठोकळा आहे हे तर तुम्ही घेतलं नसाल तर जरूर घेऊ शकता. हे पुस्तक तुम्हाला 500 रुपयामध्ये पडेल, हे घरपोच पडेल. कुठेपर्यंत? 1, 2 आणि 3 जूनपर्यंत आपण ऑफर ठेवलेली होती, त्यामुळे ऑफरचा आज तुमचा हा शेवटचा दिवस राहणार आहे. ओके, चला हे आहे तुमचं 3 जूनचं. आणि ह्याच्या व्यतिरिक्त कोणतेही कोर्स असतील त्या कोर्सचा फायदा देखील तुम्ही नक्कीच घेऊ शकता. मग स्पेशल जीकेचा कोर्स आहे 499चा, नवीन बॅच घ्या ऑफरमध्ये. त्यानंतर तुमचं मराठी व्याकरण चालू घडामोडीचं पण कोर्स 49 रुपयाला आहे, त्याला देखील तुम्हाला सूट आहे किती 60%. आणि तुमच्या मित्रापर्यंत त्या ऑफरचा फायदा नक्कीच पोहोचवायचा आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकतेच भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य हे कोणते बनलेले आहे? भारतातील पहिलं संपूर्ण साक्षर राज्य बनलं होतं मिझोराम, लक्षात ठेवा, त्याची राजधानी आता ऐझवाल. 2025 या वर्षामध्ये भारतात सर्वाधिक FDI ना ते कोणत्या देशातून आलेलं आहे? तो देश आहे सिंगापूर. सिंगापूर सर्वात जास्त FDI भारतामध्ये आलं होतं. आणि भारतामध्ये कोणत्या राज्यात आलं आहे असं विचारलं तर ते आहे महाराष्ट्र. नुकतेच कोणत्या राज्याने मुख्यमंत्री सुपोषण योजना लॉन्च केला असेल? हा राज्य आहे उत्तर प्रदेश. आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. राजधानी मात्र लखनौ आहे. नुकतेच नीती आयोगाने जाहीर केलेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांकात कोणते राज्य हे अव्वल स्थानावरती आहे? कुणी कुणी लॉन्च केलं हे निर्देशांक? नीती आयोगाने लॉन्च केलं आहे. मग अव्वल स्थानावरती आहे ओडिशा. ओडिशा हे 1 नंबरला आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी म्हणजे भारताचे पंतप्रधान, आणि उपाध्यक्ष आहेत नीती आयोगाचे आपले सुमन बेरी आहेत उपाध्यक्ष आणि CEO आहेत BVR Subrahmanyam. NITI Aayog 2015ला आला होता. नुकतेच आलेले the great कॉन्सिलिएटर हे पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? पुस्तकाचं नाव काय असेल? The great कॉन्सिलिएटर. आणि हे आधारित आहे लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर आधारित.
लाल बहादूर शास्त्री, लक्षात ठेवा. त्यानंतर दत्तक प्रक्रियेत कोणत्या राज्याने देशामध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? म्हणजे कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त दत्तक देण्यात आले तर तो आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलं असेल? हा देश आहे नेदरलँड, नेदरलँड आहे, लक्षात ठेवा. त्याची राजधानी आहे अम्स्टरडॅम, मात्र नेदरलँडमध्ये कोणत्या ठिकाणी तर रॉटरडॅम या ठिकाणी ह्या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत नक्षलमुक्त भारत बनविण्याचे लक्ष ठेवलेले आहे? संपूर्ण नाश होईल नक्षलग्रस्त भागाचा, तर तो आहे 31 मार्च 2026 पर्यंत आहे. त्यानंतर नुकतेच न्यू डेव्हलपमेंट बँकेचा NDB म्हणतो आपण, या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश कोणता बनला असेल तर तो देश आहे अल्जेरिया. अल्जेरिया हा नवीन सदस्य देश बनला आहे, ज्याची राजधानी आहे अल्जियर्स. हे तुमचे महत्त्वाचे प्रश्न. चला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नुकतेच खालीपैकी कोणत्या राज्यात चिरुई लिली जो महोत्सव आहे या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते महोत्सव पार पडलेलं आहे? सर्वांनी याचं उत्तर सांगा, पटकन बघूयात. आणि जर तुम्हाला ऑफर घ्यायची असेल तर ऑफरचा देखील फायदा घेऊ शकता. आज तुमचा शेवटचा दिवस असेल, तुम्हाला 3 जूनचा. ऑफरमध्ये तुम्हाला कोणताही कोर्स तुम्ही खरेदी करू शकता, घेऊ शकता 60% डिस्काउंटमध्ये. पुस्तक पण तुम्हाला भेटेल, पुस्तकसाठी पण तुम्हाला किती 500 रुपयाला पुस्तक घरपोच भेटेल. आणि जे प्रत्येक प्रश्न आपण चालू घडामोडीचे बघत असतो त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आपण खूप छान पद्धतीने करत असतो, रिव्हिजन पण होतं. आणि ही जर बॅच तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही 49 रुपयाची आपली डेली करंट अफेअर्सची बॅच नक्कीच घेऊ शकता. पर मंथ आहे. या बॅचचा फायदा खूप मला घेत आहे, तुम्ही पण घ्या. अनुभव ॲप आहे, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा सरळ सरळ गुगल प्ले स्टोर सर्च करा, मला भेटून जाईल. ओके, चला थांबूयात आपण. सबस्क्राईब करा आणि जो आपला इंस्टाग्राम आणि टेलिग्राम आहे तिथं मी PDF देत असतो, त्या टेलिग्राम चॅनलला पण नक्कीच तुम्ही काय करायचं जॉईन करून ठेवायचं आहे. तुमचं जे काय तयारी आहे GK आणि चालू घडामोडीची खूप छान पद्धतीने होणार आहे. ओके, चला थांबूयात आपण, भेटूयात उद्या सकाळच्या 7 वाजताच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you, Jai Hind.